मॉर्निंग माझ्या ताई आणि दादांनो, कशा आहात तुम्ही सगळे? तर आज आहे शुक्रवार. तर 2 दिवस आधीच मी मुंबईवरून आलेली आहे. तर आता आपले डेलीचे जे ब्लॉग आहेत ते चालू होणार आहे. आणि मुंबईवरून आल्यानंतर 2 दिवस मग आराम केला मी. आराम केल्यानंतर मग आज करणार आहे मी घराची साफसफाई. आणि साफसफाईच्या आधी म्हटलं पहिल्यांदा आपण छान चिकन बिर्याणी करावं, कारण की चिकन बिर्याणी केली की मग कसं सोपं पण पडते आपल्याला स्वयंपाकाला आणि मुलांना पण आवडते. झटपट होणारी रेसिपी आहे ती चिकन बिर्याणी. तर चला तर आता चिकन बिर्याणीला मी सुरुवात केलेली आहे. तर हे बघा, आपण पाहू शकता, हे बघा, चिकन बिर्याणी करते आता मी. हे रेसिपी कशी लवकर होणारी आहे आणि कसं मला साफसफाई करायची आहे घराची, त्याच्यामुळे मग चिकन बिर्याणी पटकन करते आणि मग माझ्या कामाला मी सुरुवात करते. राईस पण झालेला आहे, हे बघा, बासमती राईस किती मोकळा मोकळा झालेला आहे. 2 दिवस आराम केला ताईंनो. आता 2 दिवसानंतर कामाची सुरुवात करते मी. आणि माहीत आहे का ताईंनो, आपण कुठंही फिरा, कुठंही जा, पण शेवटी आपल्याला यावं लागते आपल्या ओरिजिनल लुकमध्येच, कारण की घरचे कामं वगैरे करणं, मग तर ओरिजिनल लुकमध्येच यावं लागते आपल्याला. तर आता माझा ओरिजिनल लुक झालं चालू आता घरचे कामं म्हटल्यानंतर. आणि खूप फिरलो आम्ही, खूप मज्जा केली, खूप खूप एन्जॉय केला आम्ही. माझ्या मुलांनी पण केलं, आम्ही बहीण भावंडांनी, माझ्या भाच्यांनी, सगळे खूप छान राहिलो आम्ही. आणि आता आलेलो आहे घरी आणि घरचे पण कामं बाकी होती माझी, त्याच्यामुळे मग लवकर आलो आम्ही. कारण की माझ्या मुलाला आता 11, 12चे क्लासेस लावायचे आणि कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायची, हे सगळे कामं बाकी होते, त्याच्यामुळे मग लवकर आलो आम्ही. हे बघा, हे डब्बे माहीत आहे का पूर्ण चिकट झालेले आहेत. आता हे सगळे काढून घेते मी आणि छानपैकी स्वच्छ करते. हे पहा, कुठं गेलं ना आपण की धूळ वगैरे बसते भांड्यावर. माझे पूर्ण पॅक असतात, कारण की हे कपाट आहे त्याच्यामुळे. पण तरी पण कसं मला असं धूळ आलेलं नाही आवडत. थोडीफार धूळ आहेच, तर स्वच्छ असलं तर बरं राहते. तर हे सगळं साफ करायचं आहे आणि इकडचं कपाट, हे खालचे पण पूर्ण काढते मी सामान, सगळं सामान काढते आणि मग छानपैकी स्वच्छ करते.
मी राईस टाकून दिला आता. आता छान आपण याच्यावर कांदे वगैरे टाकू.
What's up guys, तो आज हम लोग दोबारा से खेलने जा रहे हैं Call of Duty Modern Warfare। तो जैसा कि तुम्हें पता ही है, इस गेम के अंदर हम लोग हैं
आणि वरून सांबार.
और हम लोग हैं एक बहुत Yo, what's up guys, स्वागत है आप सभी का Call of Duty Modern
Because someone needs to light this fire, someone needs to kill Barkov. And you can't do both. I've had an assignment now my whole life.
भाई देखो अभी क्यों उसी बेंच पे
छान तूप वगैरे टाकून स्मोक दिला ना ताईंनो बिर्याणीला, तर खूप छान टेस्ट येते. त्याच्यामुळे मग मी शक्य झालं ना तर कोल वगैरे असला ना तर मी स्मोक देतेच, कारण की मुलांना पण खूप आवडते स्मोक दिलेली बिर्याणी आणि खरोखर खूप टेस्टी लागते. तर त्याच्यामुळे मग आज मी छान स्मोक पण दिला तूप वगैरे टाकून आणि खरोखर एवढी टेस्टी झाली होती ना बिर्याणी, खूप छान झाली होती. आणि कलर पण पाहू शकता आपण किती छान आलेला आहे.
ओके, कहीं पर तो अटैक करने वाले हैं हम लोग। हेलीकॉप्टर वगैरह, ट्रक वगैरह आ चुके हैं बंदे भर के।
आणि जेवण वगैरे आटपून मग कसं अन्नू पण म्हणत होता, मम्मी माझ्यासोबत खेळ, माझ्यासोबत खेळ, कारण की इतक्या दिवस राहिलो ना आम्ही सोबत सोबत, सगळे मुलं होते खेळायला, तर त्याच्यामुळे कसं मुलांना पण करमत नाही आपल्या एकटं एकटं बाहेर गावून आलं की. तसं दीदी वगैरे आली होती, वैशालीचा चक्कर पण झाला होता, पण मुलांना नाही करमत, त्याच्यामुळे मग खेळ मम्मी माझ्यासोबत. तर मग त्याच्यासोबत म्हणलं चला थोडा वेळ लेकरांसोबत खेळू आपण. थोडंफार किचनचं काम केलं आणि मग त्याच्यासोबत कॅरम खेळत बसली. आणि माझ्या अन्नूला कॅरम वगैरे खूप आवडते आणि खेळायला कसं आता कोणी नसल्यामुळे मग कसं आपल्याला पण मुलांसोबत खेळावं लागते. त्याचा पण टाईम जातो आणि आपला पण टाईम जातो. त्याच्यामुळे मी मुलांना जास्तीत जास्त वेळ देण्याचा प्रयत्न करते. आणि त्यातल्या त्यात कसं सुट्ट्या आहेत, सुट्ट्या नसल्या ना की मग मुलं होमवर्क वगैरे करतात, अभ्यास करतात. पण आता सुट्टी आहे त्याच्यामुळे कसं आपल्याला मुलांना वेळ देणं आवश्यक आहे, कारण की त्यांना पण छान वाटते आणि आपला पण टाईम जातो. अजून शाळा चालू व्हायला एक महिना बाकी आहे. तर माझा विचार चालू आहे की अनुला हँडरायटिंग म्हणा की असेच कोणते तरी क्लास लावून द्यायचा. तर त्याला हँडरायटिंगचं वगैरे, कारण की मराठी, हिंदी ही हँडरायटिंग चांगली नसते मुलांची. तर त्याच्यामुळे कसं हे क्लासेस लावून द्यायचा विचार आहे माझा. तर बघते आता पुढच्या म्हणजे 1 जूनला वगैरे, कारण की एक महिना टाईम आहे अजून शाळा चालू व्हायला. तर ताईंनो, थोडीफार झाली माझी साफसफाई किचनमधली. एकदम नाही होत, कारण की स्वयंपाक वगैरे सगळं करावं लागते आपल्याला. एकखट्टा करतो म्हटलं ना तर शक्यच नाही आहे सगळं होणे. त्याच्यामुळे कसं थोडं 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 करते मी. आणि खरंच भांडे वगैरे घासले ना तर हे बघा, आपण पाहू शकता किती चमकतात ते. थोडंसं जरी धूळ असलं ना भांड्यावर तर असं वाटते कधी साफ करतो कधी नाही. त्याच्यामुळे मग आता हे डबे वगैरे सगळे क्लीन केले मी. किचनचं थोडंफार आवरल्यानंतर मला कपाट पण आवरायचा होता ताईंनो. आणि माहीत आहे का, कुठं गेलं की एवढा गळाटा होते ना. हे बघा कपडे, आता हे कपडे सगळे व्यवस्थित लावून देते मी. हळूहळू हळूहळू एक एक काम करते मी. हे सगळं आवरते. खूप अस्ताव्यस्त झालेले आहे या बेडरूममधले. या बेडरूममधले पण कपडे अस्ताव्यस्त झालेले आहेत. तिकडच्या बेडरूममधल्या कपाटामधले पण कपडे अस्ताव्यस्त झालेले आहेत. हे सगळं स्वच्छ करते मी. आणि सगळं स्वच्छ करतो म्हटलं की वेळ पण खूप लागते आपल्याला. आणि त्याच्यामध्ये कसं सपना पण नाही आहे. सपना असले की थोडीफार कामाची मदत होती. त्याच्यामुळे किचनचा आवरा आणि नंतर बेडरूमचा आवरा, त्याच्यामुळे थोडीशी दगदग होते माझी. किचनच्या ट्रॉली जे आहेत ना, ट्रॉली पण मला साफ करायची आहेत. हे बघा, पूर्ण साफ करून घेते ही. स्वच्छ केल्याशिवाय आपल्याला ते बरं वाटत नाही. हे बघा, धूळ वगैरे असते त्याच्यामुळे. आणि तसंही माहीत आहे का ताईंनो, 2-2.5 महिन्यातून मी हे सगळं क्लीन तर थोडं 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 मी क्लीन करत आहे, जसं झालं तसं.
आज करते मी कपाट साफ. कपाट पूर्ण आवरते मी, दोन तिन्ही कपाट आवरते. आणि हे जे आहे ना माझ्या लग्नाचं कपाट, हे पण आवरते मी. सगळे स्वच्छ करते कपाट. कितीही आवरा आपण, 8-10 दिवसानं माहीत आहे का, कपाट म्हणा किचन म्हणा जसंच्या तसंच होते. पण ते आवरल्याशिवाय आपल्याला काही करमत नाही, मला तरी करमत नाही पूर्ण घर स्वच्छ होईपर्यंत. त्याच्यामुळे मग आता हे जी बेडरूम आहे ना, हे पूर्ण क्लीन करते आज मी. आजचा व्हिडिओ इथं सेंड करते ताईंनो, धन्यवाद.